विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसदमध्ये राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटाकडून नगराध्यक्षपदासाठी मोहिनी इंद्रनील नाईक यांचा नामांकन अर्ज दाखल. पुसद आगामी नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गट यांनी नगराध्यक्षपदासाठी मोहिनी इंद्रनील नाईक यांना उमेदवारी दिली. आज त्यांनी जल्लोषात व उत्साहाच्या वातावरणात नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी अर्ज दाखल करण्यासाठी मंत्री इंद्रनील नाईक, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, शहरातील कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंत्रिपदाचं जो मान आहे, मंत्रिपदाचा मान बाजूला ठेवून मी माझ्याकडून पाच ते सहा वेळेस अप्रोच झालो आणि युती व्हावं म्हणून मी एकटाच प्रयत्नशील होतो शेवटपर्यंत. काल रात्री बारा वाजेपर्यंत प्रयत्नशील होतो. पण युतीला काय राहते की दोन्ही बाजूनी रिस्पॉन्स मिळायला आवश्यक असतो. रिस्पॉन्स मिळाला नाही, पण ठीक आहे, मैत्रीपूर्ण लढत म्हणून तर मैत्रीपूर्ण लढत म्हणून. पण शेवटी एक पक्ष चालवायचा असतो, स्थानिक आमदार आहे, निवडणूक लढण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. सर्व उमेदवारासह नगराध्यक्षाचाही उमेदवार आपण इथे लढवतो.
पुसद विकास घडवायसाठी जे जे काय करावं लागेल ते नक्की आम्ही करणार. त्याची सगळी ब्लूप्रिंट आम्ही मनात ठेवलेली, नक्की तुम्हाला केव्हा आरामातून सांगू.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला आव्हान आहे, जनता खूप जागृत आहे. जनतांना माहीत आहे की विकासासाठी कोण त्यांच्यासोबत आहे आणि जनतासोबत सदैव नाईक परिवार राहिलेला आहे. जनतासोबत नेहमी आम्ही राहिलेलो आहे. तर जनताचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील असं मी जनताकडून अपेक्षा करते. जनताचा आशीर्वाद राहील असं मला विश्वास आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.